प्रिय भक्तांनो, जर तुम्हालाही माझा हा देवी स्वरूपी संदेश मिळवायचा असेल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा व या देवी स्वरूपी संदेशाला या क्षणी लाईक करा, जेणेकरून सर्वात प्रथम तुम्हालाच माझे हे देवी स्वरूपी संदेश प्राप्त होतील. प्रेमळ भक्ता, नक्कीच आता पूर्णपणे तुझ्या घरी एक नवीन आनंदाची बातमी येणार आहे आणि येणाऱ्या आनंदाच्या बातमीच्या अगना नक्कीच आगमनानंतर मात्र तुझ्या जीवनामध्ये, तुझ्या आयुष्यात भरपूर आनंद पसरेल व तुला नक्कीच जीवनामध्ये तुझे जीवन हवे हवेसे वाटेल. कारण ती आनंदाची बातमी नक्कीच तुझ्या आयुष्यात प्रचंड जास्त महत्त्वाची असेल. म्हणूनच प्रिय भक्ता, आज मी तुझ्यासमोर हजर झालो आहे आणि काही कहा खास गोष्टींची मी तुला जाणीव करून देऊ इच्छितो. काही गोष्टी ज्या फक्त आवश्यक नाहीत अशा नाहीत, तर लक्षात घे, तुला माहिती असणे प्रचंड जास्त सध्या महत्त्वाचे आहे. तर तू माझा संदेश ऐकत असशील तर अजिबात चुकूनही या संदेशाला मध्येच सोडून जाण्याची चूक करू नको व याकडे दुर्लक्ष करण्याची चूक करू नको, कारण असे केल्याने तुझे काही नुकसान नक्की होऊ शकते. म्हणजे माझ्याकडे जीही असलेली गोष्ट तुझ्यासाठी जे खूप महत्त्वाची आहे ते नक्कीच मी तुला सांगायला आलेलो आहे आणि ती गोष्ट तुझ्या डोळ्यांसमोर आली तरी ती गोष्ट तुला कळू शकणार नाही. प्रिय भक्ता, जर तू माझा संदेश ऐकला तर तुला त्या येणाऱ्या नक्कीच आनंदाच्या बातमीबद्दल आणि मी तुला सांगितलेल्या काही खास गोष्टी नक्की तू जाणू शकशील. फक्त एकदा कमेंट कर, श्री संत सद्गुरू balumama, होय मी तुमच्या संदेशाबद्दल सहमत आहे. देव सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, होय आता नक्की सुद्धा ते आनंदाची बातमी जी आहे ना, जर तुझ्या घरात जर नक्की ती आली तर तुझ्या आयुष्यामध्ये भरपूर असा आनंद पसरेल आणि तो आनंद पाहिल्यानंतर तू आश्चर्यचकित होऊन जाशील. म्हणून कोणत्याही परिस्थितीमध्ये आज मला दुर्लक्ष करू नको. जीवनात नक्कीच तुझ्याबद्दल होईल. जर तू योग्य मार्गाचा अवलंब केला तर नक्की तुझे जीवन प्रचंड जास्त चांगले होईल आणि जर तू योग्य मार्गाचा अवलंब केला नाही तर नक्की तुझे जीवन जीवनात अधोगती आणू शकतो. कारण प्रेमळ भक्तांनो, कोणत्याही गोष्टीच्या दोन बाजू असतात.
एक चांगली आणि दुसरी म्हणजे तुम्हाला पैलू बनायचे आहे की नाही हे मात्र भक्तांनो तुमच्यावर अवलंबून आहे. कारण नक्की लक्षात घ्या, प्रत्येक गोष्टी तुमच्यावर अवलंबून आहे. कारण यापुढे येणारी गोष्ट शक्तींनी परिपूर्ण असण्याबरोबरच तुमच्या जीवनात प्रचंड जास्त महत्त्व देणार आहे आणि ते तुमच्या आयुष्यात प्रवेश केल्यावर लगेच तुमचे जीवन नक्की आनंदाने भरून जाईल हे समजून घ्या. प्रेमळ भक्तांनो, जर तुम्हाला त्या आनंदाचे महत्त्व समजल्यानंतरही ते जाणवेल तर भविष्यातही तुम्हाला असेच आनंद नक्की मिळत राहतील. पण त्याचे महत्त्व समजले नाही आणि सामान्य मानले तर मग हे शक्य आहे की भविष्यात तो आनंद हळूहळू तुमच्याकडून नक्की वेधला घेतला जाईल. प्रेमळ भक्तांनो, जी लक्षात ठेवा, बातमी तुमच्या घरात येणार आहे तीच तुमच्या आयुष्यात आनंद नक्की पसरवेल व तुमच्या घरात खरी देवी शक्ती निर्माण करेल. म्हणून आज या संदेशाकडे कोणत्याही परिस्थितीमध्ये दुर्लक्ष करू नका. भक्तांनो, विश्वास ठेवा, ज्याच्या पाठीशी माझा आशीर्वाद आहे ना त्याच्या आयुष्यात कधीही दुःख नसतात. जर तुमच्या घरामध्ये काही नसेल तर तुम्ही लगेच एक नक्की पूर्णपणे जीवनामध्ये सकारात्मक गोष्टीचा अवलंब करा व जीवनामध्ये आनंदी राहा. प्रेमळ भक्तांनो, आता तुमच्या घरी येणारी बातमी तुम्हाला आनंद नक्की प्रसन्न करेल व ती ऐकल्यानंतर तुम्ही काही क्षणामध्ये प्रसन्न व्हाल. फक्त तुम्हाला चांगल्या भावनांची गरज आहे. प्रेमळ भक्तांनो, लक्षात घ्या, प्रत्येक वेळी चांगली भावना, निस्वार्थ प्रेम भगवंताविषयी जर तुमच्या मनात असेल ना तर भगवंत नक्की तुम्हाला शोधत येतील. भगवंतांना शोधत जाण्याची तुम्हाला गरज नाही. आता लक्षात घ्या, तुम्हाला नक्की चांगले समजले अस पाहिजे. जर तुम्ही तुमचे काम गुंतागुंतीने केले तर निश्चित स्वरूपात तुमच्या जीवनामध्ये नक्कीच केले तर समजून घ्या, नक्की तुम्ही ते काम केले तर नक्की व्यर्थ जाईल. एखाद्या व्यक्तीला फक्त त्याला गोंधळात टाकायचे असेल तर त्याने केलेली पुण्यपूर्ण व कृती देखील निरुपयोगी ठरते बरं का. कारण जेव्हा तुमचे हृदय प्रेमाने भरलेले असते आणि तुमच्या भावना खूप जास्त असतात तेव्हा तुम्ही गोड आहात. देवी शक्ती आणि तुम्ही त्यांना जे काही अर्पण करता ते लगेच तुम्हाला देता, म्हणजे ते स्वीकारतात आणि तुमच्यावर आनंदी होतात. पण प्रेमळ भक्तांनो, तुम्ही कोणतेही कार्य केल्यानंतर तुम्हाला असे वाटते की नक्की आता माझे हे कार्य यशस्वी होईल का नाही, नक्की या कार्यामध्ये मला सफलता मिळेल का नाही, अशा अनेक प्रकार्यात प्रकारेमध्ये तुम्ही गोंधळात पडता. म्हणजे तुम्ही जे कार्य करत आहात ना त्यावरती तुम्हाला पूर्णपणे विश्वास नाही. आणि लक्षात ठेवा, ज्याला स्वतः स्वतःने केलेल्या प्रत्येक कृतीवर व प्रत्येक चांगल्या कार्यावरही विश्वास नसतो ना, त्याच्या जीवनात मात्र दुःखाशिवाय त्याला काहीही नक्की प्राप्त होत नसते. तर नक्कीच आता तुम्हाला कोणतेही कार्य करण्यात अडचण नाही. प्रिय भक्ता, लक्षात घे, तुला मिळणारे फळ नक्कीच तुला मिळणार नाही जेव्हा तुझ्यामध्ये पूर्णपणे स्वतःवरती विश्वास नसेल. कारण बळजबरीने केलेले व निस्वार्थ मनाने केलेली कोणतीही कार्य, कोणतीही महत्त्वाची कामे कधीही चांगले फळ नक्की देत नसते. म्हणून लक्षात घे, चांगले समजून घेतले प्रत्येक गोष्टीला तुला पाहिजे तरच तुला कोणत्याही कामाचे नक्की चांगले फळ मिळेल. प्रेमळ भक्ता, आज मी तुला सांगायला आलो आहे की तुझ्या घरामध्ये एक एक अशी व्यक्ती आहे नक्कीच तू जी स्वतः तुला तुझ्यावरती विश्वास ठेवते. म्हणून तुला नक्कीच तुझ्या कुटुंबावरचा विश्वास कमी करायचा नाही. फक्त विश्वास ठेव की आता तुझ्या घरात पूर्णपणे चांगली व आनंदाची बातमी येणार आहे. त्यामुळे तुला स्वतःला आता तयार ठेवायचं आहे. प्रेमळ भक्तांनो, तुम्ही घरी नक्कीच आता आनंदी राहाल व त्या बातमीचे नक्की स्वागत करा आणि खुश राहा. तुमचं कर्तव्य आहे. कारण प्रेमळ भक्तांनो, लक्षात घ्या, तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती आल्यानंतर नक्की कोणती देवी शक्ती आहे किंवा तुमच्या घरी येणारी कोणतीही व्यक्ती हे तुम्हाला माहिती नसेल, पण हे खरे आहे. हे तुम्हाला नक्कीच कोणत्याही व्यक्तीची पावले तुमच्या घरात गेल्यावर तुमच्या घरात नक्की बदल घडतो. कारण त्या व्यक्तीचे पावले तुमच्या घरासाठी प्रचंड जास्त चांगले आहेत हे तुम्हाला कळेल. एकतर काही देवी शक्ती आणत आहे किंवा अशी नकारात्मक ऊर्जा आणत आहे ज्याचा तुमच्यावर घरावर प्रचंड जास्त प्रभाव पडतो. पण प्रेमळ भक्तांनो, जर अशी कोणतीही देवी शक्ती असेल तर मी स्वतः तुमच्या घरी यावी, पण ती यापैकी काही नसावी. आणि लक्षात घ्या, तुमच्या घरी यावी एखाद्या प्राण्याच्या रूपात नक्की.
म्हणजे असा प्राणी ज्याचा तुम्ही खूप आदर करता आणि तुमच्या देवी वास करते असा विश्वासही तुम्ही ठेवला की जेव्हा देवी शक्ती प्रसन्न होतात तेव्हा ते वारंवार तुमच्या दारामध्ये येतात. तुमच्या घरातील प्रेमळ भक्तांनो, तुमच्या घरात नक्की आनंद येईल जेव्हा तुम्ही प्रचंड जास्त प्राण्यांवरही प्रेम कराल व प्रत्येक मनुष्यावर प्रेम कराल. फक्त तुम्हाला स्वतःवरती विश्वास मात्र जास्त ठेवायचा आहे. लक्षात घ्या, तुमच्या घरामध्ये आता लवकरच महत्त्वाची व आनंदाची बातमी प्रवेश करेल व नक्की तुमच्या घरामध्ये ती आनंदाची बातमी आल्यानंतर मात्र तुमच्या घरामध्ये नक्की आनंदाचा उत्साह साजरा कराल. प्रिय भक्तांनो, या जगाच्या नक्की वाईटाची चिंता करू नका, कारण प्रत्येकाला प्रत्येकाने केलेले कर्माचे फळ मात्र मी नक्की देत असतो. म्हणून स्वतः जास्त विचार करून स्वतःचे नुकसान करू नका. काही गोष्टी व कोणत्याही गोष्टीबद्दल जर काही माहिती नाही तर नक्की लक्षात घ्या, तुमचे जीवन कसे चाल चालेल म्हणजेच प्रत्येक गोष्टीची माहिती करून घ्या. फक्त खाणे आणि झोपणे ज्याला माहिती आहे ना त्याच्या आयुष्यात कधीही तो नक्की काही करू शकत नाही. फक्त आणि फक्त खाणे आणि झोपणे नाही तर प्रेमळ भक्ता ते खाणे कसे पद्धतीने कमवावे व कशा पद्धतीने जीवनामध्ये प्रत्येक व्यक्तीला मदत करावी, कशा पद्धतीने प्रत्येक प्राणीवर व माणसांवर वस्तूवर कशा पद्धतीने निस्वार्थ प्रेम करावं व भगवंतांची भक्ती निस्वार्थ मनाने कशा पद्धतीने करावी हे मात्र ठाऊक असणं प्रचंड जास्त गरजेचं आहे बरं. प्रेमळ भक्तांनो, आता म्हणजे तुमच्या म जीवनामध्ये असे देवदूत येणार आहेत जे तुमच्या आयुष्यामध्ये प्रचंड जास्त मोठा असा चमत्कार करतील आणि त्या चमत्कारानंतर तुमचे जीवन आनंदी होतील व तुमचे जीवन आनंदी झाल्यानंतर नक्की तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. प्रिय भक्तांनो, नेहमी लक्षात घ्या, जर एखादे काम नक्कीच असेल व ती महत्त्वाचे असेल ज्यासाठी तुम्ही खूप दिवसांपासून प्रयत्न करत आहात आणि त्यात तुम्हाला अजूनही यश मिळत नसेल तर नक्की आजपासूनच मी सांगितलेले हे कार्य सुरू करा आणि त्या कामासाठी तुम्ही नक्कीच नक्कीच विजय मिळवाल. ते काम तुमच्या हृदयात ठेवा, ही सर्वप्रथम गोष्ट आहे. त्या कामाला निस्वार्थ मनाने त्या कामावरती प्रेम करा व आनंदाने ते कार्य करा. तुम्हाला ते नक्की या वर्षी मिळेलच. फक्त माझ्यावरती विश्वास ठेवा. आता जेव्हा जेव्हा तुम्हाला ती परीक्षा उत्तीर्ण होण्याची संधी मिळेल, ज्यामध्ये तुम्हाला नक्की नोकरी मिळेल, तुम्ही नक्की आनंदी होसाल. तुमच्या मनात हा विश्वास असल्याशिवाय मी सांगितलेले काम करू शकणार नाही. त्यासाठी तुम तुम नक्कीच तुम्हाला तुमच्यावरती विश्वास असणे अत्यंत महत्त्वाचे आहे भक्तांनो. त्यानंतर तुम्ही कामात नक्की गुंतून जाल. अशा रीतीने नक्कीच की तुम्हाला नक्की प्रत्येक कार्याचे चांगले फळे भेटतील. कधीही लक्षात घ्या, आयुष्यामध्ये कोणतेही कार्य पूर्णपणे व चांगल्या पद्धतीने जर तुम्हाला पूर्ण करायचे असतील तर त्याबद्दल सर्वप्रथम नकारात्मक विचार दूर करा व सकारात्मक गोष्टींना नक्की तुमच्या जीवनामध्ये प्रवेश करू करू द्या. देव सांगतात, ज्या सर्व गोष्टींशी नक्की तू आज तुला जी गोष्ट हवी आहे ना त्या सर्व गोष्टी तुला मिळेल. कोणतीही गोष्ट असेल मात्र मी तुला नक्की ती देईल. फक्त माझ्यावरती निस्वार्थ मनाने विश्वास ठेव. मित्रांनो, असेच balumamaचे भक्तिमय संदेश प्राप्त करायचे असतील तर आत्ताच आपल्या या शक्तिशाली चॅनलला सबस्क्राईब करा व देवी संदेशाला लाईक करा. देव सांगतात, प्रिय भक्ता, तुझ्या हृदयामध्ये नेहमी प्रत्येक जे कार्यमध्ये तुला यश मिळवायचे आहे ना ते हृदयात तुझ्या कार्य ठेव, तेव्हाच तुला त्यामध्ये यश मिळेल. देव सांगत असतात, माझ्या प्रिय भक्ता, आज मी तुला नक्की मोठा निर्णय सांगायला आलेलो आहे आणि तुझ्या विजयाची घोषणाही करायला आलो आहे. कारण तुझ्या एका टास्कमध्ये मी तुला जिंकवणार आहे, जे ऐकून नक्की तुझा विजय नसला नस नसेल मात्र लक्षात घे, तू आनंदीही होशील. ते कोणीही मिळवणार नाही आणि भविष्यात कोणी मिळवूही शकणार नाही असा आनंद तुला लवकरच प्राप्त होईल. नक्की प्रिय भक्ता, हा विजय तुला माझ्या आशीर्वादाने नक्की मिळेल. त्याआधी मला नक्की तुला सांगावेसे वाटते की नक्की लक्षात ठेव, तुला सांगतो की त्या गोष्टी लक्षपूर्वक ऐक, कारण विजय सुरू होण्यापूर्वी व विजय प्राप्त होण्यापूर्वी या गोष्टी लक्षात ठेव, तुझ्यासाठी प्रचंड जास्त महत्त्वाचे आहे. सर्वप्रथम तुला लक्षात घे, माझ्याकडून समजेल की तुझा विजय कसा आणि कोणत्या कामात होईल. त्यानंतर तुला मी सांगेल. त्याआधी मी तुला नक्कीच पूर्णपणे सांगेल की विजय कोणताही असो, मार्ग कोणताही असो, तुला सर्वप्रथम एका गोष्टीचे त्यामध्ये अवलंबन करायचे आहे आणि ते म्हणजे सकारात्मक विचार. प्रिय भक्तांनो, जेव्हा तुम्ही या सर्व गोष्टी नक्की त्यामध्ये अवलंबन करा ना कराल ना तेव्हा मात्र यश नक्की तुमच्या दिशेने राहील. देव सांगत असतात, माझ्या प्रिय भक्ता, या एका देवी संदेशामध्ये मी सांगतोय तसे माणसाच्या आयुष्यात घडणार नक्की नाही. मात्र हा संदेश काही खास लोकांसाठी, काही खास भक्तांसाठी मी पाठवलेला आहे आणि या संदेशामध्ये नमूद केलेल्या गोष्टी काही खास भक्तांसाठी आवश्यक आहेत, म्हणून ते प्रत्येकासाठी आवश्यक नसले ही एक सामान्य बाब आहे. हे सिद्ध करणे प्रत्येक व्यक्तीवर आहे. भक्तांनो, हे अवश्य नाही की माझे काही खास भक्त आहेत फक्त त्यांच्यासाठीच मी हा संदेश पाठवला आहे आणि जे माझी निस्वार्थ मनाने पूजा करतात आणि नक्कीच पूर्णपणे मी जे शब्द सांगतो ना त्यांना फक्त मनामध्ये नाही तर पूर्णमध्ये कृतीमध्ये उतरवतात, त्यांच्या आयुष्यात नक्की या सर्व गोष्टी घडतील. त्यांना स्वतः स्वतःवरती विश्वास असणे गरजेचं आहे व सकारात्मक अविश नक्की असणे गरजेचं आहे. प्रेमळ भक्तांनो, नक्की हा संदेश फक्त त्यांच्यासाठी मी पाठवलेला आहे ज्यांच्या न जर एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यात असे काही घडले नाही तर नक्की त्याच्या आयुष्यात याबद्दल जास्त विचार करण्याची गरज नाही किंवा मी तुम्हाला सांगेल तसे आयुष्यात का घडले नाही याचा विचार करण्याची अजिबात गरज नाही. फक्त हे समजून घ्या की तुम्ही ती व्यक्ती नाही जिची या ज्या मेसेजमध्ये या संदेशमध्ये मी पूर्ण चर्चा केली, त्याने तुम्हाला ओळख करून दिली आणि तुम्हाला प्रत्येक गोष्टीची आज देवानी नक्कीच पूर्णपणे सत्य उत्तर सांगितले आहेत. म्हणून हे सर्व गोष्टी पूर्णपणे सत्यात उतरवण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला स्वतःवरती प्रचंड जास्त विश्वास ठेवायचा आहे. भक्तांनो, देव सांगत असता जास्त विचार करण्याची गरज नाही, कारण मी दिलेला संदेश तुझ्या जीवनात नक्की का घडत नाही फक्त आणि फक्त तुझं एक कारण आहे. तू सकारात्मक पद्धतीने कधीही कार्य करत नाही व नेहमी नकारात्मक राहतो. फक्त लक्षात ठेव, हुशारीने वाग आणि पूर्णपणे समजून घे की तुझा चांगला काळ लवकरच येणार आहे आणि तुझ्या आयुष्यामध्ये असे काहीतरी घडणार आहे जे पाहून तू खूप आनंदी होशील. आणि नक्की साध नक्की सध्या जो वाढीचा काळ चालू आहे तुझ्यासोबतही काहीतरी अद्भुत व चांगले घडेल. फक्त स्वतःवरती विश्वास ठेव. जर तुझा जीवनावर, तुझ्यावर आणि देवी शक्तीवर नक्की विश्वास असेल तर भक्तांनो, या संदेशाला नक्की एक लाईक जरूर करा व हा संदेश प्रत्येक भक्तांकडे शेअर करा. देव सांगतात.
माझ्या प्रेमळ भक्ता, हे नीट समजून घे की जर तू कोणत्याही मनुष्याला किंवा कोणत्याही व्यक्तीला तुझ्याकडे आकर्षित केले तर तुझे जीवन नक्की आनंदाने भरून जाईल. परंतु जर ती देवी शक्ती नेहमी आनंदी असेल तर जर तू तुझ्या कृतीत नक्की बदल करशील तर नक्की जेव्हा तुला तुझ्या कृतीत बदल करता करशील ते तू नक्की तेव्हा किंवा असे कोणतेही काम कर की ती दैवी शक्ती तुझ्यापासून दूर नक्की जाते. तर तू समजून घे की प्रत्येक वेळी भगवंतांना प्राप्त करण्यासाठी तुला सोपा व सरळ भगवंतांनी उपाय सांगितला आहे आणि तो उपाय म्हणजे सकारात्मक उपाय. नक्की सकारात्मक पद्धतीने राहा, आम्ही तुझ्या सोबत आहोत. कोणत्याही कृतीने प्रत्येक वेळी माणसाला त्रास असो होतो, मग तो माणूस दूर राहण्याचा प्रयत्न करेल. मग कोणत्या ना कोणत्या कारणावरून प्रत्येकाला प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये दुःख येत असतात, सुख येत असतात. मात्र दुःख आली म्हणून कधी रडायचं नसते व सुख आली म्हणून कधी पूर्णपणे गर्व करायचा नसतो. भक्ता लक्षात घे, पूर्णपणे तुला माझ्यावरती निस्वार्थ मनाने माझी भक्ती करून तुला माझ्यावरती विश्वास मात्र ठेवायचा आहे. कारण जो भक्त माझ्यावरती विश्वास ठेवतो ना त्याच्या आयुष्यात नक्कीच मी मोठा व देवी स्वरूपी चमत्कार करतो. जर तुझ्या जीवनामध्ये मोठा चमत्कार नक्की करायचा असेल तर या क्षणी हो देवा, मी नक्की चमत्कार पाहण्यासाठी सहमत आहे असे कमेंट कर. नेहमी सत्तेची सावली आहे. प्रेमळ भक्ता लक्षात ठेव, कोणतीही देवी शक्ती सामान्य व्यक्तीवर अवलंबून असते. जेव्हा देवी शक्ती नक्की शक्तीला विश्वास असेल की तो किंवा ती असे कोणतेही काम करणार नाही ज्यामुळे कोणाला दुःख होणार नाही, कोणाचे मन दुखी कधी होणार नाही. परंतु आपण कधीही त्याच्याशी खोटे बोलण्याचा प्रयत्न करू नका, तिला बोलू नका किंवा फसवण्याचा प्रयत्न करू नका. कारण देवी शक्ती नक्की नक्की देवी शक्ती म्हणून जेव्हा तुम्हाला तुमच्याबद्दल कळेल, जेव्हा नक्की देवी शक्ती तुमच्यापासून दूर जाईल, तेव्हा मात्र तुमच्या आयुष्यात तुम्ही केलेल्या चुकीचे नक्की तुम्हाला पूर्णपणे काळजी वाटेल. प्रेमळ भक्तांनो, देवी शक्ती म्हणजे काय असते हे सर्वप्रथम जर तुम्हाला माहिती नसेल तर सांगू इच्छितो. भगवंतांची शक्ती म्हणजे भगवंतच. ज्याच्या पाठीशी भगवंत असतात ना त्याच्या आयुष्यात कोणी कितीही नक्की काही करू नक्की त्याच्या आयुष्यातले सुख मात्र जात नसते, लक्षात घ्या. आणि ज्याच्या आयुष्यामध्ये भगवंत नसतात त्याच्या मात्र आयुष्यामध्ये दुःखाशिवाय काही त्याचे नसते. म्हणून भगवंतांची प्राप्ती करायची असेल तर सर्वप्रथम भक्तांनो तुम्हाला पूर्णपणे भगवंतांवरतीच निस्वार्थ प्रेम करायचे आहे. निस्वार्थ मनाने भगवंतांची भक्ती करायची आहे. नक्की तुम्ही भगवंतांना प्राप्त करा. मित्रांनो, देवांचा संदेश ऐकण्यासाठी जर तुम्हीही तुमचा इतका वेळ दिलेला असेल तर आत्ताच कमेंट करा, हे गुरुराया, आम्ही आमचा तुम्हाला नक्कीच किमतीचा वेळ दिलेला आहे. जर तुम्हाला हा देवांचा देवी स्वरूपी संदेश आवडला असेल ना तर कमेंट करा, हे गुरुराया, नक्कीच आम्हाला हा संदेश आवडला आहे. देव सांगतात, माझ्या प्रिय भक्ता, होय, येणाऱ्या काही कालांतराने तुझ्या आयुष्यामध्ये ज्या पद्धतीने आनंद येणार आहे त्या आनंदाचा नक्की तू कधीही नक्की विचारही केलेला नसेल. मात्र तुझ्या जीवनामध्ये आनंद आल्यानंतर मात्र तू आश्चर्यचकित होऊन जाशील आणि तुला विश्वासही बसणार नाही की स्वतः भगवंतांनी तुझ्या जीवनामध्ये इतके काही आनंद तुझ्यासाठी नक्कीच ठेवलेले आहेत असे कोणतेही तुला विश्वास होणार नाही. मात्र तुला विश्वास ठेवावा लागेल, कारण भगवंत तुझ्या सोबत आहेत. मित्रांनो, असेच नक्कीच देवांचे देवी स्वरूपी संदेश प्राप्त करण्यासाठी याश्रणी चॅनल सबस्क्राईब करा. देव सांगत असतात, माझ्या प्रिय भक्ता, समजून घे की तुझ्या आयुष्यामध्ये येणारी प्रत्येक दुःख, येणारे प्रत्येक सुख तुझ्या घरा नक्की जीवनामध्ये घर करून राहत नसतात. म्हणून दुःख आले तरी माणसानी भिवू नये व सुख आले तरी कधी गर्व करू नये, कारण प्रत्येकाला ठाऊक असणे गरजेचं आहे की सुख आणि दुःख हे नक्की आपल्या घरी नक्कीच पाहुणे म्हणून देवांनी पाठवलेले आहे आणि नक्की तुम्ही जितकं त्यांना जपाल तितकं ते तुमच्या जीवनात राहतील, नाहीतर पूर्णपणे निघून जातील. म्हणून सर्व काही तुमच्या हातात भगवंतांनी दिलेले आहे. मित्रांनो, असेच भगवंतांचे भक्ती भक्तिमय व प्रेमळ संदेश प्राप्त करण्यासाठी जरूर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व या देवी संदेशाला लाईक करून कमेंटमध्ये टाईप करा की हे गुरुराया, आम्ही तुमचं बाळ आहो, आम्हाला तुम्ही प्रत्येक वेळी जीवनाच्या प्रत्येक अडचणीच्या वेळी जरी अडचण आली ना तरीही त्या अडचणीच्या वेळी मात्र तुम्ही कधी आम्हाला दुःखी करत नाही व पूर्णपणे आमच्या आयुष्यामध्ये सुख जरी आली तरीही पूर्णपणे त्या सुखामध्ये कशा पद्धतीने जीवन जगायचे हे मात्र तुम्ही आम्हाला नक्की सांगता. याबद्दल आम्ही नक्की तुमचे आभार व्यक्त करू. प्रेमळ भक्तांनो, असेच नक्की देवांचे संदेश प्राप्त होतील. फक्त भगवंतांना चांगल्या मनाने हाक मारा, भगवंतांची भक्ती चांगल्या मनाने करा, भगवंत तुमच्या अडचणीच्या वेळी येणार नाहीत असं कधी होणार नाही. फक्त आणि फक्त विश्वास ठेवा त्या भगवंतांवर, ज्यांनी तुम्हाला हे सुंदर आयुष्य, हे सुंदर आरोग्य दिलेले आहे. नक्की तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये सुंदर क्षण देखील येती देतील. फक्त आणि फक्त विश्वासाने कार्य करा. प्रत्येक गोष्टी मनासारख्या झाल्याशिवाय राहणार नाहीत. मित्रांनो, आजचा हा balumamaचा भक्तिमय व प्रेमळ संदेश प्रत्येकाकडे जरूर शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला देवांचे संदेश ऐकायला मिळतील व प्रत्येकाला आपल्या जीवनामध्ये सुधारणा करायला नक्की मिळेल. मित्रांनो, पूर्ण संदेश ऐकला असाल तर नक्कीच आभार. भेटूया एका नवीन देवांच्या भक्तिमय व देवी स्वरूपी संदेशाद्वारे. नक्की चॅनलला सबस्क्राईब करा व संदेशाला लाईक करा व कमेंट करा. हे गुरुमाऊली, आम्ही तुमचा संदेश ऐकण्यासाठी आमचा किमतीचा वेळ नक्कीच पूर्णपणे दिलेला आहे.